या कवाड गावातील ग्रामपंचायत हद्दीमध्ये जमलेलो आहोत. सर्व ग्रामस्थांचे मी ग्रामपंचायतीच्या वतीने आणि सरपंचांच्या वतीने स्वागत करते आणि या राष्ट्र ध्वजारोहणासाठी पुढील कार्यक्रमासाठी माझी विद्यार्थिनी तिला मी बोलवते. श्रीफळ दादांना.
व्यवस्थित बांधा ना जरा.
सलामी देंगे, सलामी दो. जनगण मन.
भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हात नीचे.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
वंदे वंदे वंदे.
स्वातंत्र्य दिनाचं स्वातंत्र्य दिनाचं स्वातंत्र्य दिनाचं जय जवान जय किसान! जय जवान जय किसान! जय जवान जय किसान!
मेरी माटी मेरी माटी मेरी माटी.
एक साथ विश्राम.